कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहोत खास महाराष्ट्रीयन वरणफळ, म्हणजेच काही ठिकाणी म्हणतात चकोल्या, याची भाजी. सामग्रीची यादी बघूयात चला. सगळ्यात आधी घ्यायची कोथिंबीर, त्यानंतर एक कांदा, त्यानंतर घ्या कढीपत्ता, एक लसूण सोललेला, एक छोटी वाटी मूग डाळ, एक छोटी वाटी मसूर डाळ, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, एक चमचा हिंग, एक चमचा धनेपूड, एक चमचा हळद, एक चमचा मिरची पूड, एक चमचा मीठ आणि एक चपाती शिल्लक राहिलेले किंवा नवीन. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता सर्वप्रथम एका वाटीमध्ये आपण मूग डाळ आणि मसूर डाळ टाकणार आहोत. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडंसं पाणी आणि त्याला स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. आता स्वच्छ धुतलेल्या डाळी कुकरमध्ये आपण घालून घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपण टाकणार आहोत गरजेनुसार थोडंसं पाणी. पाणी टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद, त्यानंतर घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि टाकायचं आहे एक चमचा तेल. आणि आता कुकरचं झाकण बंद करून आपण त्याला शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. डाळ 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजून घ्यायची आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. एका पॅनमध्ये आपण गरजेनुसार तेल घेणार आहोत. त्यामध्ये टाकायचे आहे मोहरी, त्यानंतरनं जिरे, त्यानंतरनं हिंग, त्यानंतरनं आपण घेणार आहोत थोडा कढीपत्ता, लसूण आणि आता चमच्याने हे सगळं मिक्स करून आपण फोडणी तयार करणार आहोत. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून तो सोनेरी रंगाचा होईपर्यंत त्याला आपण परतून घेणार आहोत. हळूहळू रंग चेंज होत आहे कांद्याचा. मग त्यात हळद, मिरची पूड आणि धनेपूड टाकायचे आहे आणि याला नीट परतून घ्यायचं आहे.
मसाल्यांचा छान खमंग सुगंध असा किचनमध्ये दरवळत आहे. आता आपण शिजलेली डाळ फोडणीत मिसळणार आहोत. कुकरमधली डाळ आपण डायरेक्ट पॅनमध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याला चमच्याने चांगलं एकजीव करणार आहोत. गरजेनुसार आपण यामध्ये पाणी पण टाकणार आहोत. आपल्या चॅनलवर अशा छान छान रेसिपी असतात, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. मीठ पडत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता वरून आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आता इथे आपण चपातीचे कात्रीने तुकडे करणार आहोत, चौरस, आयताकृती, त्रिकोणी. पण ॲक्च्युअल बनवताना कणिकाचे चकोल्या केल्या जातात, पण इथे माझ्याकडे शिल्लक चपाती असल्यामुळे मी चपाती वापरत आहे. तर तुम्ही शिल्लक चपाती पण वापरू शकता आणि शिल्लक चपाती नसेल तर तुम्ही कणकेच्या चकोल्या बनवू शकता. दोन्ही पद्धती तुम्ही वापरू शकता. आणि आता आपले चपातीचे तुकडे तयार आहेत. आता मजेशीर भाग, हे तुकडे डाळीत टाकून आपण नीट शिजवणार आहोत. आता तुम्ही स्लो मोशन सीनचा आनंद घ्या. आणि अशा पद्धतीने आपण सगळे चपातीचे तुकडे डाळीमध्ये टाकलेले आहेत. आता आपण त्याला चमच्याने छान असं मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही कणकेचे चकोल्या बनवल्या असतील तर शिजायला थोडा वेळ लागेल. आता आपण गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर टाकणार आहोत आणि तयार आहे गरमागरम वरणफळ. काही ठिकाणी याला चकोल्या देखील म्हणतात. तुमच्या इथे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा. आपल्या गरमागरम चकोल्यावरती आपण आणखी थोडी कोथिंबीर टाकून गार्निशिंग करूयात. चवीसाठी एकदम छान असा पदार्थ आणि पौष्टिक असा. तर तुम्ही पण नक्की ही डिश ट्राय करा आणि कळवा कशी झालेली आहे. Thanks for watching. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कार्डमध्ये दिसत असलेल्या इतर व्हिडिओ बघायला पण विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहावा, खात राहावा आणि बनवत राहावा. धन्यवाद.